ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किनवट तालुक्यातील राजकीय समीकरणे नव्याने आकार घेत आहेत. माजी महसूल मंत्री DB Patil यांचा दीर्घकाळाचा राजकीय वारसा लाभलेले आणि दुसरीकडे खासदार रवींद्र चव्हाण यांच्या घराण्याशी नाते असलेले आनंदराव मुंजाजी पाटील यांनी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याने किनवट तालुक्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. किनवट परिसरात अलीकडच्या काळात विविध पक्षांतील पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपापल्या सोयीप्रमाणे पक्षांतर करताना दिसत आहेत. त्यातच आनंदराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने या भागातील राजकीय संतुलनात मोठे बदल घडणार असल्याचे संकेत मिळत आहेत. आनंदराव पाटील यांच्या पत्नी प्रणिताताई आनंदराव पाटील या उच्चशिक्षित असून त्या खासदार रवींद्र चव्हाण यांच्या आत्या आहेत. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इस्लापूर जिल्हा परिषद गटातून उमेदवार म्हणून निवडणूक लढवतील अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगत आहे. इस्लापूर गटातून उच्चशिक्षित महिला उमेदवार म्हणून त्यांचे नाव आघाडीवर आहे. किनवट येथे झालेल्या कार्यक्रमात स्वर्गीय प्रदीप नाईक यांच्या पत्नी बेबीताई नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत आनंदराव पाटील यांनी शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे किनवट विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवचैतन्य मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड, ॲडव्होकेट राहुल धनलाल नाईक, इस्लापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी घोगरे पाटील, राष्ट्रवादीचे तालुका कार्यकारी अध्यक्ष व जिल्हा सरचिटणीस गजानन सोळंके पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य बंडू नाईक, माजी सभापती अनिल पाटील करहाळे, माजी पंचायत समिती सदस्य प्रेमसिंग जाधव, तसेच जगदीश माने, चंद्रकांत पाकळवाड, रोशन खान पठाण, श्याम साखरे, साईबू गुंजकर, लक्ष्मण देशमुख, शांताबाई दासरवाड, अनिल पाटील, चैतन्य आनंदराव पाटील, प्रकाश नागोराव पाटील, निरंजन राठोड, शेषराव चव्हाण आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आनंदराव पाटील यांच्या प्रवेशामुळे किनवट तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवी उभारी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत या हालचालींचा प्रभाव दिसून येईल असा कयास वर्तवला जात आहे.
जरा अडकून आहे आम्ही दोघं.
काय शिवसेना युतीचा?
नाही नाही, तसं म्हणून नाही.
आपलंच काम केलं.
टेन्शन घेऊ नको बाळा.
अजून एक. व्हिडिओ कर.
पहिलं कोणी घ्या.
दसरवाड.
दासरवाड.